मंडळी, 5 स्टार हॉटेलमध्ये राहायचं असं नुसतं ऐकलं तरी आपल्या अंगावर काटा उभा राहतो. कारण काय तर 5 स्टारमध्ये राहण्यासाठी लागणारे पैसे. पण विचार करा, एक कल्पना भागवत नावाची सर्वसामान्य महिला जी एका विद्यापीठात सिनियर असिस्टंट प्रोफेसर म्हणून काम करत होती, ती आपली नोकरी सोडते आणि अचानक संभाजीनगरमधल्या एका 5 स्टार हॉटेलमध्ये एक दिवस नाही, दोन दिवस नाही, तर तब्बल 6 महिने राहते. 6 महिने ही बाई स्वतःच्या रूममध्ये कुठल्याच सफाई कर्मचाऱ्याला येऊन देत नाही आणि ती स्वतः एक IAS officer आहे असं सगळ्यांना सांगते. त्यामुळे हॉटेलच्या कुठल्याच कर्मचाऱ्याला तिच्याबद्दल थोडासाही डाऊट येत नाही आणि एक दिवशी अचानक ती बाई पोलिसांच्या रडारवर येते. ATS आणि IB सारख्या तपास यंत्रणा तिची कसून चौकशी करतात. यामागे नेमकं कारण काय? ही बाई 6 महिने एका 5 स्टार हॉटेलमध्ये त्या रूममध्ये नेमकं काय करत होती, ती नेमकी कोण आहे, या सगळ्याची उत्तरं मी तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. नमस्कार, मी निशा हिंगे आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. कल्पना भागवत संभाजीनगरमधल्या चिनार गार्डनमध्ये एका 1 BHK फ्लॅटमध्ये आपल्या आईसोबत राहत होती. तिचे वडील सेवानिवृत्त शिक्षक होते. तिच्या वडिलांनी 2005 मध्ये तो फ्लॅट खरेदी केला असल्याचं तपासातून समजलं. त्यानंतर काही वर्षांपूर्वी कल्पना दिल्लीमध्ये UPSCचा अभ्यास करण्यासाठी जाते. याच वेळी तिची ओळख होते ती मूळचा पाकिस्तानचा असलेला अशरफ खलील याच्यासोबत. दोघांमध्येही प्रेम होतं. अशरफ हा मूळचा पाकिस्तानचा आहे. त्याला एकूण 6 भाऊ आहेत आणि त्यातल्या एका भावाला आणि अशरफच्या आईला पाकिस्तानमधून डिपोर्ट केलं असून ते सध्या अफगाणिस्तानमध्ये राहत आहेत. काही महिन्यातच कल्पना छत्रपती संभाजीनगरमध्ये परत येते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठात प्रोफेसरची नोकरी करू लागते. त्यानंतर अचानक ती आपली नोकरी सोडते आणि संभाजीनगरमधल्या एका हॉटेल अँबॅसिडर नावाच्या 5 स्टार हॉटेलमध्ये तब्बल 6 महिने राहते. 6 महिने ही बाई स्वतःच्या रूममध्ये कुठल्याच सफाई कर्मचाऱ्याला येऊन देत नाही आणि ती स्वतः एक IAS officer आहे असं सगळ्यांना सांगते. ऑफिसर असल्याचं सगळ्यांना सांगितल्यामुळं हॉटेलच्या कुठल्याच कर्मचाऱ्याला तिच्याबद्दल थोडासाही डाऊट येत नाही आणि एके दिवशी अचानक ती पोलिसांच्या रडारवर येते. पोलीस तिच्या रूमची झडती घेतात तेव्हा त्यांना तिच्या बॅगेत 2017च्या UPSC यादीची एक प्रत सापडते. त्याच्यामध्ये 333व्या क्रमांकावर तिचं नाव असतं. आता हे प्रकरण जे आहे ते नेमकं कसं उघड झालं तर सिडको पोलिसांनी साध्या चौकशीसाठी कल्पनाला बोलावलं होतं, कारण तिच्या आधार कार्डमध्ये काहीतरी गडबड आढळली होती. पण प्रश्न विचारताना कल्पना टाळाटाळ करणारी आणि उडवाउडवीची उत्तरं देऊ लागली. त्यामुळं पोलिसांना तिच्यावर संशय आला. पोलिसांनी तिच्या बँक खात्याचा तपास सुरू केला आणि त्यातच मोठा खुलासा झाला. पोलिसांच्या मते गेल्या वर्षभरात कल्पनाच्या बँक खात्यात 32 लाख रुपये जमा झालेत, परंतु तिच्या अकाउंटमध्ये फक्त 1100 रुपये शिल्लक आहेत. 5 स्टारमध्ये राहण्याचा 6 महिन्यांचा खर्च कल्पनाला कुणाकडून दिला गेला याचं पटेल असं उत्तर जे कल्पनाकडे नव्हतं. चौकशी केल्यानंतर उघडकीला आलं की हे पैसे तिच्या बॉयफ्रेंडकडून म्हणजेच अशरफ खलील आणि त्याचा भाऊ अबिद खलील याच्या खात्यातून आले होते. त्याचबरोबर अबिद आणि त्याची आई या दोघांच्या भारतात येण्यासाठी जो अर्ज केला गेला होता त्या अर्जाचा फोटो कल्पनाच्या मोबाईलमध्ये पोलिसांना सापडला.
अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे कल्पनाच्या मोबाईलमध्ये राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबतचे देखील फोटो सापडले. अनेक मोठ्या नेत्यांचे फोन नंबर तिच्या फोनमध्ये होते. त्याचबरोबर काही खासदार आणि आमदारांचे बोगस लेटर हेड देखील कल्पनाकडे सापडले. काही महिन्यांपूर्वी कल्पना भागवत ही नॉर्थ ईस्ट म्हणजे सिक्कीम, अरुणाचल प्रदेश म्हणजे थोडक्यात ज्या आपल्या देशाच्या सीमा आहेत त्या भागात जाऊन आली असल्याचं देखील तपासातून समोर आलं. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे कल्पनाला पोलिसांनी अटक करण्याची ही पहिलीच वेळ नव्हती. याआधी देखील 2021 मध्ये शरद पवार यांच्या ताफ्यात कल्पना भागवत ही विदाऊट परमिशन गेली होती. त्यावेळी STSनं तिची चांगलीच चौकशी केली होती, मात्र चौकशीनंतर तिला सोडून दिलं होतं. यावेळी मात्र तिला तपास यंत्रणांनी चांगलंच रडारवर घेतलंय. अधिकारी असल्याचा दावा करत हॉटेल अँबॅसिडर या 5 स्टार हॉटेलमध्ये तब्बल 6 महिने राहणं, यासाठी लागणारा खर्च, मूळचा पाकिस्तानचा असणारा तिचा बॉयफ्रेंड अशरफकडून तिला येणं, त्याचबरोबर बॉयफ्रेंडच्या भावाला आणि आईला अफगाणिस्तानमधून भारतात आणण्यासाठी व्हिसासाठी प्रयत्न करणं, त्याचबरोबर तिच्याकडे आढळणारी खोटी कागदपत्र, हे एकूणच सगळं संशयास्पद आहे. त्यामुळे कल्पना काही परदेशी संस्थेसाठी माहिती गोळा करत होती का? देशातील काही महत्त्वाच्या नेत्यांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न तर नव्हता ना? आणि या पैशामागचा खरा हेतू काय होता? असे अनेक प्रश्न आता सध्या चर्चेत आहेत. अशातच आता कल्पनाला पोलिसांनी अटक करून तिला 26 नोव्हेंबर पर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेशही दिलेत. दिलेली माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या vishaych bhari या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.